आपण हा कार्यक्रम घेत आहोत आणि भर पावसात आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल प्रगतिशील लेखक संघ आपले आभार व्यक्त करतो आणि आपले या ठिकाणी हृदयपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी ॲडव्होकेट अभय टाकसाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
प्रगतिशील लेखक संघातर्फे आयोजित अतिशय म्हणजे चढत्या क्रमाने एकानंतर एक अशी माझे लेखन माझी भूमिका अशी एकानंतर एक अशी मालिकाच आपल्या या सर्व औरंगाबादमधील छत्रपती संभाजीनगरमधील श्रोत्यांसाठी त्यांनी आयोजित केली. आणि आज हा त्याच्या पुढचा टप्पा म्हणून फुलटायमर या पुस्तकाच्या लेखकाची भूमिका आणि हे ऐकण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड भीमराव बनसोड, जे आज या पुस्तकावर भाष्य करणार आहेत ते आमचे मित्र प्राध्यापक कॉम्रेड उमाकांत राठोड, या पुस्तकाचे लेखक कॉम्रेड अण्णा सावंत, त्याचबरोबर प्रगतिशील लेखक संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक doctor Shendge sir, doctor Samadhan Ingale, Ubale sir आणि उपस्थित सर्व मित्रांनो, माझ्यावर प्रास्ताविक करण्याची जबाबदारी सोपवली तर मी एक कार्यकर्ता आहे म्हणून कदाचित माझ्यावर ही जबाबदारी सोपवली असावी असं मी समजतो. आणि एका कार्यकर्त्याच्या आत्मलेखनाच्या पुस्तकाच्या कार्यक्रमासाठी एका दुसऱ्या कार्यकर्त्याला, अगदी लहानशा कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी प्रास्ताविक मांडण्यासाठी उभं केलेलं आहे. मुळातच म्हणजे ज्या लोकांकडे बघून, ज्या कॉम्रेड्सकडे बघून, ज्या कार्यकर्त्यांकडे बघून, ज्या विचारवंतांकडे बघून माझ्यासारखी, माझ्यासह अनेक कार्यकर्ते चळवळीमध्ये आले, कॉम्रेड अण्णा सावंत देखील अशाच पद्धतीनं त्याच आदर्शाकडे बघून या चळवळीत आलेत. आणि खरं तर म्हणजे सुनील भाऊंच्या कविता संग्रहाचं नाव उलट्या कडीचं दार आहे आणि मी त्यांना आल्या आल्या म्हणालो की तुमचं उलट्या कडीचं दार आहे, परंतु समाजामध्ये उलट्या काळजाची लोक आहेत आणि ह्या उलट्या काळजाच्या लोकांच्या समोर आपण आपलं जे काही भांडं असतं, आपल्या मागण्यांचं भांडं, हे घेऊन आपण जातो आणि त्यांच्या काही काळजाला काही पाझर फुटत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे अजब की गरिबी, अजब की अमीरी और गजब की गरीब गरिबी, इस दौर में समाजवादी बदलाव के लिए जो लोग जे काही लोक येत आहेत त्या त्यापैकी अण्णा सावंत आहेत. आणि त्यांचं म्हणजे मला आनंद आहे आणि अभिमान देखील आहे की लोकवाङ्मय गृहाने हा पुस्तक प्रकाशित केलं, कारण अनेकांची पुस्तकं येतात, परंतु कार्यकर्त्याचं पुस्तक येणं ही अत्यंत अभिमानाची गोष्ट असते. आणि फुलटायमर तर म्हणजे मी कॉम्रेड अण्णा सावंतांचं पुस्तक वाचत असताना मी ते आवर्जून म्हणजे बघितलं की त्यांची इच्छा होती की म्हणजे किसान सभेत काम करण्याची, परंतु पक्षानं आदेश दिला आणि जालन्याला जावं लागेल, सीटूचं काम करावं लागेल, आणि त्यांनी पक्षाचा आदेश म्हणल्यानंतर अगदी काही विचार न करता, पुढचा मागचा विचार न करता त्याला हो म्हणायचं. आणि कामगार चळवळीतलं काही माहीत नसलेलं, आता काय करायचं, तर त्यांनी ते शिकून घेतलेलं. म्हणजे अगदी अक्षरशः वडिलांच्या अंत्यविधीला देखील त्यांना जाता नाही आलं. आणि हे एवढा सगळा त्याग करत असणारा माणूस हे आपल्यापेक्षा जास्त त्यागी लोकांना पाहत असतो. आणि ज्या ज्या वेळेस त्यांना कोणी असं म्हणत असेल की तुम्ही फार त्याग करता किंवा तुमची कमाल आहे, असं जर कोणी जेव्हा म्हणत असेल तेव्हा त्याने निश्चितच उत्तर दिलं असणार तर मी तर काहीच नाही, माझ्यापेक्षा त्यागी लोक आहेत, देशामध्ये आहेत, जगामध्ये आहेत, पक्षामध्ये आहेत. त्यामुळं ही अत्यंत अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी हे पुस्तक वाचलंच पाहिजे. परंतु प्रास्ताविक करत असताना मला प्रामुख्यानं असं मांडावंसं वाटतं या ठिकाणी की आज म्हणजे ज्यावेळेस एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून परत तिसऱ्या पक्षात, तिसऱ्या पक्षातून अजून चौथ्या पक्षात, म्हणजे थांबतच नाही त्यांचं. म्हणजे सहज कपडे बदलल्यासारखं लोक पक्ष बदलतात, त्यांच्या निष्ठा बदलतात. आणि अशा वातावरणामध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोक असे पण आहेत की सुरुवातीला जो एक तरुणपणामध्ये जो झेंडा हातात धरतात तो अगदी त्यांचा तो झेंडा अंगावर टाकूनच त्यांना शेवटची अखेरची सलामी दिली जाते, अशीही माणसं या समाजामध्ये आहेत. आणि कम्युनिस्टांबद्दल एक अनेक गैरसमज असायचे आहेत. म्हणजे कॉम्रेड नामदेवराव चव्हाण आमचे ज्येष्ठ नेते, ते म्हणायचे की आम्ही जेव्हा कुठल्या गावात जायचो तेव्हा तिथं कम्युनिस्ट कसे असतात म्हणून लोक दार दारं लावून बसायचे. व ते काय म्हणजे काय ते भूता असतात का काय असतात.
तर ते लोक दारात लावून बसायचे म्हणे आणि दारीच्या फ दाराच्या फटीत फटीतून बघायचे.
कार्यक्रम सुरू झाला ना.
आणि मग फटीतून बघितल्यानंतर त्यांना लक्षात येतं की बा काही कुठला तरी असा एका गा एखाद्या गावातला आला असेल त्यांना अनुभव, आणि ते हे तर माणसं दिसतात आपल्यासारखे.
नाही नाही, भाषण ऐकून.
मग दार उघडून बाहेर आले आणि मग त्यांचं काय म्हणणं ऐकून घेऊ लागले. तेव्हा त्यांना कळालं की आपल्या आपल्या दुःखाबद्दल बोलतायत, आपल्या दुःखावर फुंकर घालतायत, आपल्या आपल्या प्रश्नांबद्दल बोलतायत आणि नुसतं बोलत नाही तर आपल्या प्रश्नांवरचं उपाय देखील सुचवतात. आणि असंच भगतसिंगाला देखील म्हटलं जायचं, म्हणजे भगतसिंगाला तर वेडा म्हटलं जायचं की हे काय जेव्हा जे <laughs> दुसरीकडे एवढं चालू असतं तुम्हाला हे काय वेडेपणा आहे हा सगळा. तर त्याचं उत्तर भगतसिंगाने त्यांच्या शायराना अंदाजमध्ये दिलेलं आहे की ते म्हणायचे की इन्हीं बिगड़े दिमागों में खुशियों के लच्छे हैं, इन्हीं इन्हीं बिगड़े दिमागों में खुशियों के लच्छे हैं, धनी हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे.
हम्म, क्या? वा वा.
तर अशा या पागलांच्या जत्रेमध्ये आपण सगळे आहोत आणि कॉम्रेड अण्णा सावंत देखील आहेत. त्यामुळं आम्ही पागल आहोत तर पागलच राहू द्या, परंतु याच डोक्यामध्ये, याच मेंदूमध्ये या श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या आनंदाचं गमक आहे. आणि हा माणूस हा काही हवेत महाल बांधू इच्छित नाही, तर हा पृथ्वीच्या भरभक्कम पायावर ह्या याच्यावरच स्वतःसाठी स्वर्ग बांधू इच्छितो, त्या त्याच ठिकाणी त्याची पायाभरणी करू इच्छितो. अशा विचाराची माणसं समाजामध्ये आहेत. त्यापैकी कॉम्रेड अण्णा सावंत आहेत. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आज या ठिकाणी आपण कमी संख्येनं का असताना आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आपल्या कार्यक्रमाच्या संयोजकांपैकी समाधान इंगळे सरांनी व्यवस्था केली लोकांना ऑनलाईन बघण्याची. त्यामुळं या ऑनलाईन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण घरात बसून का होईना आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आज या माझे लेखन माझी भूमिका या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना विनंती करतो, इथं उपस्थित असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना देखील, की आपण हे पुस्तक आवर्जून विकत घ्यावं आणि कम्युनिस्ट कसा असतो आणि त्याचबरोबर स्वतःला वाहून घेतलेला कार्यकर्ता कसा असतो आणि तो फुल टायमर कसा असतो. म्हणजे एक मी लेनिन चं वाचलेलं आहे की लेनिन यांनी अपेक्षा व्यक्त केलेली होती की प्रोफेशनल रेव्होल्युशनरी असलं पाहिजे कार्यकर्त्यांनी, की सकाळी उठल्यापासून जसं कोणी कामावर जातो आणि संध्याकाळी कामावरून परत येतो आणि मग कुटुंबाचं वगैरे बघत राहतो, तर प्रोफेशनल रेव्होल्युशनरी हा असा असतो की जो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तो समाजासाठीच काम करत असतो. म्हणजे समाजासाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करणं हेच त्याचं काम असतं. जसं कोणी नोकरीवर जातो तसं तो समाजाच्या सेवेत असतो. अशा प्रकारचा हा प्रोफेशनल रेव्होल्युशनरी कसा असतो. बरेचसे फुलटायमर हे त्यांना पगार मिळतो, अगदी तुटपुंजा मानधन मिळतं, त्याच्यात ते घर चालवतात. कुटुंबाची काळजी नसते, कुटुंबालाही कधी भेट होते नाही होते, मुलं कोणत्या वर्गात असतात हेही माहीत नसतं, मुलांच्या कधी पालक सभेला कधी गेले असतील का नाही हे ते सांगते.
नाही, मध्ये नाही. असे अनेक होते, पण त्यामुळे त्यांना बाकीचे मानधन आहे.
म्हणजे म्हणजे आज अनेकांचं रुटीन आहे की मुलांच्या पालक सभेला जाणे, मुलांच्या परीक्षेला, मुलांना दहावीसाठी परीक्षेला सोडून येणे, परत ते बाहेर येईपर्यंत मग त्यांची वाट बघणे, परत बारावीची काळजी, नीट, फाउंडेशन, या सगळ्या ह्याच्यामध्ये आमचा हा फुल फुलटायमर काय करतोय, त्याने कुटुंबाला किती वेळ दिला आणि समाजाला किती वेळ दिला आणि समाजानं त्याची किती दखल घेतलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो, मानधन. असं नाही, सभासदांनी सगळेजण मिळून नवीन युनिट करतात. स्वतः युनिट तेव्हा नाही.
नुसतं एकतर्फी प्रेम नको, म्हणजे समाजानं देखील त्याची दखल घेतली पाहिजे आणि समाजाला देखील हे वाटलं पाहिजे की असे देखील माणसं आहेत की ज्या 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 जी माणसं
आम्ही आम्ही जमा केलेले पैसे हां, मानधनच घेतो पगारासारखे काही नाही. आम्ही आमचं घेतो, दुसरे नाही करत.
म्हणजे कुठलीही अपेक्षा न करता, कुठलीही म्हणजे समाज आपल्याला काय त्याचं रिटर्न देतो याची काही अपेक्षा न करता तो करतच राहतोय, करतच राहतोय, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत करत राहतोय, अशी देखील माणसं आहेत. आणि असा हा फुलटायमर या पुस्तकाचं आपण नक्की वाचन करावं, विकत घ्यावं आणि यांचा आदर्श घ्यावा. मला वाटतं दिलीप चव्हाण सरांनी एक चांगली उपक्रम सुरू केलेला आहे की माझी छोटी लायब्ररी म्हणून. त्या लायब्ररीच्या ह्याच्यात आपण त्यांना देखील आपण विनंती करूयात की काही अजून काही पुस्तकं त्याच्यामध्ये अंतर्भूत केली पाहिजे. त्यांनी मी त्यांना पुस्तकाची यादी मागितली होती की काय संकल्पना आहे, तर त्यामध्ये आपल्या काही पुस्तकांची, ज्यामध्ये फुलटायमर या पुस्तकाचा देखील समावेश त्या कार्यक्रम त्या लायब्ररीच्या ह्याच्यात करावा अशी विनंती आपण त्यांना करावी. आपण या ठिकाणी मला प्रास्ताविक करायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.